जनसामान्यांचा निर्भीड निर्भीड निपक्ष निपक्ष बुलंद बुलंद आवाज Janta Janta thanedar news.
नगरपालिकेची निवडणूक चालू आहे. या निवडणुकीच्या दरम्यान संगमनेरमध्ये हवा कोणाची आहे?
सध्या अमोल भाऊचं सध्या वातावरण आहे आणि सध्या शिवसेनेचं वातावरण चांगल्या पद्धतीने चालू आहे. पण सध्या या आपल्या बाजारपेठेत नगर आपल्या नगरपालिकेकडून आम्हाला एकच इच्छित आहे की आमचं नगरपालिकेचं जे बा हे अतिक्रम आहे, अतिक्रमण आहे किंवा धंदेपाणीचं आहे, त्या गोष्टीचं लय प्रॉब्लेम होतो आहे. हे अतिक्रमण काढून त्याच्यानंतर आपले धंदेपाणी जर कसं आपली व्यवस्था चांगलं होईल पद्धतीने त्याप्रमाणे व्हायला पाहिजे. आणि तसंच मागच्या पाच वर्षापासून आता अमोल भाऊ निवडून आल्यापासून हे अतिशय चांगल्या पद्धतीने आपले कामं चालू आहे आणि व्यवस्थित पण धंदेपाणी चालू आहे. या गोष्टीचं आहे सगळे व्यवस्थित.
संगमनेरात हवा कोणाची आहे सध्या?
अमोल भाऊ खताळ.
का बरं?
त्यांचे कामं चांगले आहे.
आता नगरपालिकेमध्ये काही पाण्याचा प्रश्न यात काहीच प्रश्न नाही.
काहीच प्रश्न नाही आता, काहीच नाही.
आणि ते निवडून यायच्या अगोदर
ते निवडून येण्याच्या अगोदर खूप प्रॉब्लेम होता गावात, वाहतुकीचा, रस्त्यांचा, अतिक्रमणांचा आणि भांडणं तंटे. आता सगळ्या सुरळीतपणे चालू आहे, काहीच प्रॉब्लेम नाही संगमनेरमध्ये.
आपलं नाव काय?
शोएब मनियार.
संगमनेरमध्ये नगरपालिका परिषद निवडणुका लागलेल्या आहेत. आता संगमनेरमध्ये सध्या हवा कोणाची आहे?
जे चांगले कामं करेल त्यांची हवा सध्या चांगली आहे.
आता कामं केव्हापासून चांगले झालेले आहे आपल्या संगमनेर शहरात?
हवा चांगले प पहिल्यापासून चांगलेच चालू आहे.
आता मागील चार पाच वर्षापासून एक वर्षाच्या न एक वर्षाच्या नंतर कामामध्ये काय बदल पडलेला आहे?
आतापर्यंत तर बदलाव तर चांगलाच दिसू राहिला.
संगमनेरमध्ये नगरपालिकेच्या निवडणुका लागतंय. आता कामाचा माणूस कोण वाटतंय तुम्हाला?
खताळ.
अमोल खताळ.
अमोल खताळ हो.
संगमनेरमध्ये नगरपालिकेच्या निवडणुका लागतंय.
हो.
आता निवडणुकांमध्ये हवा कोणाची?
ते उमेदवार आम्हाला अमोल खताळ.
नगरपालिकेची निवडणूक लागते, त्या निवडणुकीमध्ये हवा कोणाची आहे?
नाही सांगता येत.
आता आता संगमनेर शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका लागतंय. या निवडणुकीमध्ये संगमनेर शहरात हवा कोणाची?
लागलंय लागलंय. हवा आता तशी कोणाची नाही अजून. अजून शेवटच्या दोन दिवसात माहीत पडलं, अजून काही हवा नक्की झालेली नाही.
नाही, आता एक वर्षानंतर, एक वर्षाच्या अगोदर आता संगमनेरमध्ये काही कामांमध्ये बदल दिसतंय का?
बदल थोडा दिसतोय, थोडाफार दिसतोय, फार नाही असं.
संगमनेरमध्ये नगरपालिकेच्या निवडणुका लागते, आता हवा कोणाची?
हवा तसं सांगता नाही तर लोकांना परिवर्तन पाहिजे आता लोकांना असं पाहिजे, दुसरं काही नाही.
आता परिवर्तन म्हणजे कशाचं पाहिजे?
आणि व्यवस्थित होत चाललेलं.
हा.
हा, सगळं चा- आता बरं आहे, कोणी आलं तर आपल्याला काय फरक पडणार आहे? आमचा धंदा झाला व्यवस्थित, म्हणजे झालं, दुसरं काय.
नगर अ, नगरपालिकेची निवडणूक लागते आता सध्या संगमनेर शहरामध्ये हवा कोणाची?
या हवेसंदर्भात तर आम्ही नाही काही बोलू शकत, पण चांगले उमेदवार ज्यांचे आहे त्यांना आम्ही निवडून देणार आणि जनता सुद्धा अगदी सुज्ञ आहे, सगळं विचारपूर्वक मतदान होणार आणि.
हम्म. हा. आता संगमनेर नगर परिषदची निवडणूक लागते, या निवडणुकीमध्ये हवा कोणाची?
अमोल खताळाची.
आता संगमनेर अ, मध्ये नगर परिषद निवडणूक लागते, या निवडणुकीमध्ये अ, हवा कोणाची?
अमोल खताळांची.
आता संगमनेर तालुक्यात आपले संगमनेर नगर परिषदची निवडणूक लागते, या निवडणुकीदरम्यान संगमनेर शहरात हवा कोणाची?
हवा तर दोन्ही पार्टींची हवा आहे. हवा दोन्ही पार्टींची हवा आहे सध्या.
आता ही निवडणूक कोणत्या मुद्द्यावर आहे? हिंदुत्वाच्या आहे का विकासाच्या मुद्द्यावर आहे?
ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर आहे.
काका, आता संगमनेर नगर परिषदची निवडणूक लागते, या निवडणुकीमध्ये हवा कोणाची आहे आणि ही निवडणूक होती हे विकासाच्या मुद्द्यावर आहे का हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आहे?
हो हो. दोन्ही मुद्दे पाहिजे आम्हाला, हिंदुत्व बी पाहिजे आणि विकास बी पाहिजे. आत्तापर्यंत विकास झालाच नाही असं आमचं मत आहे. तर विकास व्हावा ही आमची अपेक्षा आणि चांगले लोक द्यावा, घराणेशाही नको, नवे नवे लोक निवडून यावा आणि त्यांनी संगमनेरचा विकास करावा. आज संगमनेर सगळे डब घाईला आलेलं आहे.
तरी पण आज संगमनेरमध्ये हवा कोणाची आहे?
संगमनेरमध्ये हवा आम्ही काय सांगणार तुम्हाला, धनुष्यबाणाची आहे आणि कमळाची आहे. आमच्या दृष्टीने आम्ही धनुष्यबाण यावा ही आमची अपेक्षा आहे काय, आणि कमळ यावा ही आमची अपेक्षा आहे. आम्ही मोदीला मानणारे माणसं आहे.
सध्या संगमनेरमध्ये नगर परिषदची निवडणूक लागते, या संगमनेर शहरामध्ये हवा कोणाची आहे?
हिंदुत्ववादी अमोल भाऊ खताळ.
आता संगमनेर नगर परिषदची निवडणूक लागते, ही निवडणूक हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मुद्द्यावर होणार आहे की विकासाच्या मुद्द्यावर?
हो.
आणि इथं संगमनेर शहरामध्ये हवा कोणाची?
तसं पाहिलं तर विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली जाते. काय याच्यामध्ये कोणता बी पक्ष असला तरी त्यांनी विकासाचं राजकारण करावं आणि मतदार मतदारांनी बी त्यांना जो सुज्ञ नागरिक आणि नगरसेवक असेल त्यालाच निवडून द्यावे. काय
आता हवा कोणाची आहे संगमनेरमध्ये?
हवा आता काय सा पक्षाचं कसं आहे सांगता येत नाही ते. हवा कुठली असू, शेवटी मतदार राजा आहे, तो जर निवडील तोच त्याचीच हवा.
आता संगमनेर नगर परिषदची निवडणूक लागतीये, या निवडणुकीमध्ये हवा कोणाची आहे आता सध्या संगमनेरमध्ये?
सध्या संगमनेरमध्ये हवा अमोल खताळ.
अमोल खताळ अजून आता बाळासाहेब थोरात आहे, बाळासाहेब थोरात आहे आणि सत्यजित तांबे आणि आता अमोल खताळे, आणि याच्यामध्ये तुम्हाला कामाचा माणूस कोण वाटतोय?
अमोल भाऊ.
अमोल भाऊचे काम काय आहे?
अमोल भाऊने एक वर्ष संगमनेर नगरपालिकेसाठी भरपूर निधी आणलेला आहे. त्यामुळे आता निधी आणलेला आहे, कामं चालू होतील. आणि इथून मागे चाळीस वर्षात काहीच कामं झालेली नाही. संडासचे प्रॉब्लेम आहे खूप. कॉटेजचं कॉटेजचं रुग्णालय त्यांनी बंद केलं, गुरेवाडीला नेलं. सर्वसामान्य जनतेसाठी जे रुग्णालय होतं इथं त्याचा उपयोग होत होता, पण आज त्याचा उपयोग नाही ना. गुलेवाडीला कोण जाणार? इथं सिटीतल्या लोकांना, गोरगरिबांना हॉस्पिटलचा मोठा प्रॉब्लेम तयार होऊ राहिला आहे. नाल्यांचा प्रॉब्लेम आहे, रस्त्यांचा धुळीचं साम्राज्य आहे. असे खूप अनेक प्रश्न आहे संगमनेरकरांसाठी. फक्त म्हणायला विकास आहे, पण संगमनेरचा जर गल्लीबोळात येऊन बघा मग तुम्हाला कळेल का विकास आहे की नाही. कचऱ्याची ढीग, वेळेत कचरा उचलायला येत नाही गाड्या, असे अनेक प्रश्न आहेत.
नाही, मध्ये असा प्रश्न निर्माण झाला होता, वेळेवर पाणी येत नव्हतं, कचरा उचलत नव्हते, त्या संदर्भात काय बोलू शकता तुम्ही?
काय आता अमोल भाऊ नंतर अनु अमोल भाऊंना आम्ही विचार म्हणजे सूचना केल्यानंतर त्यांना सांगितलं होतं का कचऱ्याचा असा प्रॉब्लेम होता, मग परत सुरळीत झालं. तर मध्यंतरी कचरा भरपूर गाड्या लवकर न्यायला येत नव्हते.
आता संगमनेर नगर परिषदची निवडणूक लागते, या निवडणुकीमध्ये असं कोण चुरशीची लढत आहे चांगली, पण आज समोर दोन्ही आमदार पत्नी आहेत.
आमच्या अमोल भाऊंचं काम चांगलं आहे इथं, त्याच्यामुळं त्यांच्या पक्षाचाच विजय होऊ शकतो इथं, हे मला गॅरंटी पूर्णपणे खात्री आहे.
नाही, इथं प्रतिसाद कोणाला आहे जास्त?
आमचा अमोल भाऊंला आहे आणि आमच्या पूर्ण परिसराचा अमोल भाऊंला प्रतिसाद आहे.
चाळीस वर्षापासून जो यांनी विकास यांच्या घरच्यांचा केलाय, यांच्या भाच्याचा केलाय, जी घराणेशाही यांनी या संगमनेर तालुक्याला दाखवली. चाळीस वर्षात यांनी विकास केला, तुम्ही समजा विचारणार असाल तर मी तुम्हाला एकदम आनंदाने सांगू इच्छितो, यांनी केला ना विकास, यांनी यांच्या भाच्याचा विकास केला, यांनी यांच्या शिक्षण संस्थांचा विकास केला, यांनी यांच्या कारखान्यांचा विकास केला, यांनी विकास केला तर यशोधन ऑफिसचा विकास केला. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, या युवांनी आता ठरवलंय, परिवर्तनाची नांदी आहे आणि नगरपालिकेवर महायुतीचा भगवा ध्वज फडकल्याशिवाय राहणार नाही.
जय श्रीराम. आम्ही सगळे युवक या ठिकाणी जमलोय. जे चाळीस वर्षात जे चाळीस वर्षात नाही घडलं ते वर्षभरात ते अमोल भाऊंनी केलेलं आहे. अमोल भाऊचं खूप सपोर्ट आहे आम्हाला. जे चाळीस वर्षात नाही घडलं ते वर्षभरात सगळं केलेलं आहे अमोल भाऊंनी. जसं कसंही खाणे ते सगळे थांबलेले आहे. जे चाळीस वर्षापूर्वी होत होतं ते आता नाही होते. अमोल भाऊंच्या नेतृत्वाखाली सगळं खूप छान छान होते.